स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. मित्रांनो, आज संध्याकाळचं टायमिंग झालेलं आहे बघा. बाहेर बघा मित्रांनो, किती मस्त वातावरण झालेलं आहे. कसं आताच गवंडी वगैरे गेले आणि मग चहा वगैरे झाला मित्रांनो, बसलो. तर आज आहे ना म्हटलं काहीतरी वशेटचा बेत होऊ द्यावा. त्याच्यामुळं काय कसं रावस आपला मासा आणलाय मित्रांनो. त्याचं नाव काय लक्षात राहिलं नाही माझ्या. हा कतला मासा आणलाय मित्रांनो. त्याची भाजी बनवायची. म्हणजे भाजी म्हणजे आज तर गॅसवरच बनवतो. कसं बाय पाठीमागं सर्व आता काम चालू आहे, त्याच्यामुळं चूल पण मोडून टाकली आपली. तर कालांतराने आपण आहे ना पुढं अशी चूल बनवणार आहे, तुम्हाला दाखवतो. येते इथं समोर. आता इथं चूल बनवायचं चाललंय डोक्यामध्ये बरं का. वातावरण बघा कसं झालं, एकदम पावसाचं झालेलं आहे सर्व. अहो, इकडे गाई उभी आहे आमची मामाची. आणि कसं त्यांचं कालच्या पावसामध्ये सपरच हे झालं, त्याच्यामुळं गाईला आहे ना सावलीसाठी सपर बांधतात मामा ते. बघा इकडं आपलं गजं बिजं टाकलेलं नाही, हे टॉम बसलाय तिथं, त्याची तरी वाट पाहतोय बरं का. शिकारीचंच बेत असून त्याचं बघा आपल्याला पाहतोय. कसं अशा टायमिंगला मित्रांनो निघत असतो तो. हे बघा इकडं तुम्हाला दाखवतो, इकडून गार हवा येऊ राहिली आता. मस्त असं वातावरण झालेलं आहे. आभाळ पण एकदम मोकळं मोकळं आहे. काल आपला स्लॅब वगैरे टाकून झाला पूर्ण. तुम्हाला दाखवलं मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. कसं <clears throat> आत्ता लाईट गेली होती, म्हटलं आता भाजीची तयारी सर्व झालेली. तसं भाजी तुम्हाला दाखवतो, लगेच बनवून घेऊ आपण. ते बघा इथं मासे घेतलेत मित्रांनो, धुवून घेतलेत आधी. तर चला मग बनवायची रेसिपी दाखवतो तुम्हाला. हे बघा इथं पीठ पण घेतलेले आहे. हे बघा आता कढईवर आपलं गॅसवर कढई ठेवली मित्रांनो, त्याच्यात तेल टाकलंय. किती वरगळे आता टाकू, दोन एक वरगळे टाकू. तेल चांगलं गरम व्हायसाठी ठेवू. मसाला विसाला सर्व दळूनच घेतलेलं आहे, तसं सर्व दळूनच घेतलेलं आहे. कसं आधीच लाईट प्रॉब्लेम देऊ राहिले. आता पावसा म्हणजे पावसाचे दिवस नाही, पण पाऊस येतोय, अवकाळी पाऊस, त्याच्यामुळं कसं लाईट जाते, त्याच्यामुळं दळून घेतलेले आहे मसाले. बघा कुकरमध्येच आहे. हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये, सॉरी मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवलेत. हे बघा दळून घेतले. आता इथं मसाले पण काढून घेतले, साईडला घे ना ते. हे बघा मसाले. आता तेल फक्त गरम होत आहे आपलं, मग भाजी देऊ टाकून आपण.
बघा, हे बघा आपली मच्छी. जास्त पण कसं आपल्या भाजीच्या मापातलेच पीस केलेले, फ्राय नव्हता करायचा आपल्याला, त्याच्यामुळं भाजी जसे लागते तसे पीस करून आणलेत मी. मग कोथिंबीर पण घेतली धुवून, मसाला घेऊ आता टाकून. गॅस फुल करून घेतला, मसाला घेतला टाकून आता त्याच्यामध्ये. बघा पीस, माशाचे पीस सोडू राहिली आता दीदी त्याच्यात एक एक. मस्त वास आला मसाल्याचा. मित्रांनो आपण काळी भाजी बनवणार आहे बरं का माशाची. आणि काळी भाजी छान लागते पिवळ्या भाजीपेक्षा, काळी भाजी मस्त व्हायला लागते खायला पण. हे बघा कशी दिसते पीस. चांगल्या पाण्यात 2-3 वेळेस धुवून घेतले होते मित्रांनो. ते कसे धुवून घेतले ना, त्याच्यात थोडं लिंबू वगैरे पिळलं ना तर त्याचा वास निघून जात असतो. आणि लिंबूचा जर पिळून जर टाकलं ना तसं खाल्लं ना चांगलं असतं आरोग्यासाठी पण. त्याला हात मारून घेऊ, खालीवर करून घेऊ, मसाला चिटकेल त्याला चांगला. पीसला मस्त मसाला चिटकून जाईल आपल्या. हा बघा आता ना भाजीमध्ये ना आपण दळ्याला आहे ना मसाला टाकून घेऊ. कसं आपलं आहे ना पाटा नाही मित्रांनो, त्याच्यामुळं मिक्सरमध्ये दळून खावं लागतं. पाटा आपला वळणला आहे, कसं तिकडं मिक्सर नाही ना, त्याच्यामुळं मग मम्मी त्यांना तिथे लागत होतो. हा बघा काळा मसाला, कांदा वगैरे मस्त त्याच्यात टाकलेला आहे सर्व. आता त्याला पेस्ट चिटकून जाईल, मस्त असं भाजी होईल आपण. बघा पाणी टाकलं, अजून थोडं रस्सा वाढवू आपण त्याच्यामध्ये आणि मग कसं व्हायला टाकून देऊ. 15-20 मिनिटांमध्ये तर भाजी होती आपली. बघा लाल लाल तरीचं कसं आलंय तसं मसाल्याचं, तरी पण येईल बरं का, पण तरीच आपण जास्त खात नाही, आपल्याला नाही चालत जास्त तरी.
थोडं अजून पाणी टाकू त्याच्यात, चौघांपुरतं झालं पाहिजे. या वर्षात तर काय खात नाही माशी. झाकून द्यायचं ना त्याला आता, दे ना झाकून. मित्रांनो, भाजी झाकून दिली शिजायसाठी. त्याच्यात पाणी वगैरे टाकलं, आपल्याला जेवढा रस्सा लागतो तेवढा. तसं चार चार जण आहे आम्ही खाणारे मासे. वर्षासाठी चिकन आहे मित्रांनो, ती काय खात नाही मासे, त्याच्यामुळं ना तिला चिकन आणलं होतं, तिची भाजी झालेली आहे, आपली बाकी आहे. तर बघू अजून 5-10 मिनटामध्ये भाजी होईल, जास्त टाईम नाही लागायचा व्हायला. झाली का तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपली भाजी झालेली आहे. भाजी गॅसवरून खाली घेतली मित्रांनो. तर कसं 5-10 मिनटं झाली खाली घेऊन, कसं भाकरी बनवायच्या तर वर्षाला बाजरीच्या, तर ते भाकरी बनवत बसली. तर चला तुम्हाला भाजी दाखवतो आता. हे बघा, याला काहीतरी वर करायला सांडस बघू. बघा, सांडस घेऊ हिच्यातून. तिचा चाललाय भाकरीचा प्रोग्राम, तर म्हटलं आधी भाजी बनवून घेतली, हो की नाही. याला हे कसं पकडायचं? हे बघा, मस्त अशी भाजी झाली आहे आपली. पकडता पण येईना ते. त्याचा चमचा कुठे आहे? हे बघा, आता छोटा चमचाच घेऊ, काय मोठा चमचा तिकडे. हे बघा मित्रांनो, मस्त कढई पण भिंगते. <laughs> हे बघा, मस्त असा वास येऊ राहिलाय भाजीचा, खुशबू एकदम भारी आहे भाजीची. आता फक्त जेवायला बसायचं. भाकरी वगैरे झाले ना, जेवण वगैरे करू मस्त. तरी पण आलेली आहे बरं का मापामध्ये, जास्त पण तरी मला पण चालत नाही. जास्त चिकट जा असलं ना तर खायला कसं आवडत नाही पहिल्यापासून चिकटचं. म्हणजे घरामध्ये जास्त कोणी चिकट खातच नाही बरं का, त्याच्यामुळे ना जास्त चिकट बनवत पण नाही. तर मित्रांनो, मग आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. भाजी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. सर्वांना जय आदिवासी. तर मित्रांनो, जेवण तर काही बाकी आहे अजून, भाकरीचं चालू आहे, जेवायला टाईम आहे थोडा. तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. सर्वांना आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा व जेवायला या मित्रांनो सर्वजण. तर शुभरात्र मित्रांनो, मग आपण भेटू पुढच्या एक ब्लॉग व्हिडिओमध्ये.